नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. तर
संजय गांधी निराधार अनुदान योजना ही योजना मागील काही वर्षापासून आपल्या राज्यामध्ये राबवली जाते. त्याच माध्यमातून संजय गांधी निराधार योजना ही योजना राज्य पुरस्कृत असल्यामुळे या योजनेला दिले जाणारे अर्थसहाय्य हे राज्यामार्फत व राज्यांच्या अर्थसहाय्यातून दिले जाते. यामुळे ही एक राज्य पुरस्कृत राबवण्यात आलेली संजय गांधी निराधार योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? या राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा आर्थिक सहाय्य, निवृत्तीवेतन द्यावे. या योजनेतून प्रत्येक प्रवर्गातील व्यक्ती या योजनेसाठी पात्र असणार आहे. या योजनेचे प्रमुख अटी काय आहेत किंवा यांची पात्रता काय आहे याबद्दल पाहूयात. या योजनेअंतर्गत 65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, अपंगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कुष्ठरोग, एड्स यासारख्या आजारामुळे स्वतःचे चरितार्थ चालू शकणार नाही, त्यामधील पुरुष व महिला, निराधार विधवा, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवासह घटस्फोटित प्रक्रियेतील व घटस्फोटित झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या, अत्याचारित व वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, तृतीयपंथी, देवदासी व 35 वर्षातील अविवाहित स्त्री, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांची पत्नी, त्याचबरोबर सर्व सिकलसेलग्रस्त सर्वांना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत नाव असणे, 21,000पर्यंत कौटुंबिक वार्षिक उत्पन्न असणे आवश्यक आहे. या योजनेच्या अटी आहेत. या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या लाभांचे स्वरूप काय आहे? या योजनेअंतर्गत पात्र होणाऱ्या कुटुंबातील एक लाभार्थी असल्यास रुपये 600 रुपये प्रति महिना व कुटुंबातील एकापेक्षा जास्त लाभार्थी असल्यास रुपये 900 रुपये प्रति महिना इतके आर्थिक सहाय्य दिले जाते. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया ही जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तहसीलदार, संजय गांधी योजना, तलाठी कार्यालय या ठिकाणी करू शकता. आणि याच योजनांच्या मार्फत जे तलाठी कार्यालय आहेत त्या ठिकाणी किंवा तहसीलदाराच्या माध्यमातून किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून या योजनेचे अर्थसहाय्य मिळू शकता. आणि या योजनेसाठी वर्गवारी आहे, अर्थसहाय्य, निवृत्तीवेतन दिले. नंतर दुसरी योजना म्हणजे इंदिरा गांधी भूमिहीन शेतमजूर अनुदान योजना. ही योजना ग्रामीण भागातील ज्या शेतकऱ्यांना शेती नाही किंवा भूमिहीन शेतकरी आहेत अशांना लागू होते. यामध्ये 4 वेळा ही रक्कम दिली जाते. 15 मे, 15 ऑगस्ट, 15 नोव्हेंबर आणि 15 फेब्रुवारी अशा पद्धतीने 3 महिन्याच्या कालावधीनंतर एक हप्ता अशा पद्धतीने वर्षाकाठी ही रक्कम वितरित केली जाते आणि 3 महिन्यानंतर ही रक्कम एकाला दिली जाते. त्यामध्ये 15 मे, 15 ऑगस्ट, 15 नोव्हेंबर आणि 15 फेब्रुवारी या दरम्यान ही रक्कम दिली जाते. आणि या रक्कमेमध्ये जवळपास 600 रुपयांच्या रकमेची स्वरूप आहे आणि याच माध्यमातून जे काही रक्कम दिली जाते ती त्या तारखेला किंवा त्या तारखेच्या पुढून दिली जाते. आणि या योजनेची पात्रता पुरुष अर्जदारांचे वय 65 वर्ष व स्त्री अर्जदारांचे वय 60 वर्ष, लाभार्थी हा ग्रामीण भागातील असावा, त्याच्या नावे जमीन नसावी, तो भूमिहीन असावा आणि असहाय्य असावा, कुठल्याही प्रकारची मदत झालेली नसावी आणि लाभार्थी मुलगा 5 वर्षाचा असेल तर तो लाभार्थी असू शकणार नाही, असे यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. त्यामध्ये प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यामध्ये वय प्रमाणपत्र, भूमिहीन लाभार्थी दर्शवण्यासाठी तलाट्यांचं प्रमाणपत्र, पासपोर्ट आकारांचे फोटो, लाभार्थी दारिद्र्यरेषेखालील भूमिहीन शेतमजूर असणे आवश्यक आहे आणि त्यासाठी ही मिळणारी आर्थिक मदत 3 महिन्याच्या कालावधीनंतर 600 रुपये असे वार्षिक 4 हप्ते मिळाले जातात. तर मित्रांनो, त्याबद्दलचा एक शासन निर्णय व आर्थिक तरतुदीसाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल ते जून 2024 करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णयान्वये दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना व आस्थापनेसाठी या एकूण निधीची तरतूद करण्यात आली आहे. त्यामध्ये 41,87,48,760 रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचनंतर दुसरी योजना म्हणजेच वृद्ध व भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजनेवरील आस्थापनेसाठी जवळपास 17,70,25,840 इतकी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीकरिता ही निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये 10,46,87,190 रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचनंतर वृद्ध भूमिहीन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी 4,29,31,460 रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे आणि हा विवरणपत्र या माध्यमातून देण्यात आलेला आहे. माहे एप्रिल ते जून 2024 करिता या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यासोबत एक विवरणपत्र देण्यात आलेले आहे. त्या विवरणपत्रामध्ये 2 वर्षांसाठी 2 टप्प्यात ह्या निधीची वितरण करण्यासाठी हा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. याच माध्यमातून सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांना या सेवेमध्ये सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार किंवा वितरित केलेल्या रकमांच्या अ व ब प्रमाणे जी रक्कम देण्यासाठी वितरित करण्यात आलेली आहे त्याबद्दलचा एक विवरणपत्र देण्यात आलेले आहे. त्याच माध्यमातून ही रक्कम अदा करण्यासाठी त्यांना या विवरणपत्राच्या मदतीने ती रक्कम अदा करण्यासाठी मदत होईल. त्यामध्ये 8 विभागांचा समावेश आहे. आता विवरणपत्र अ मध्ये माहे एप्रिल ते जुलै 2024 करिता अनुदानाच्या वाटपाकरिता पुणे विभाग, कोकण विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, अमरावती विभाग व औरंगाबाद विभाग या एकूण 6 विभागासाठी जवळपास 10,46,87,190 रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा विवरणपत्र ब मध्ये याच 6 विभागांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये एप्रिल ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटपाकरिता हा निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामध्ये पुणे विभाग, कोकण विभाग, नाशिक विभाग, अमरावती विभाग व नागपूर विभाग, औरंगाबाद विभाग अशा या 6 विभागांचा समावेश आहे. त्यामध्ये 4,29,31,460 रुपयांच्या रकमेचा वितरण करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेले आहे. त्याबद्दलचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच व्हिडिओची माहिती मिळत राहा. पुन्हा भेटूयात अशाच माहिती, तोपर्यंत धन्यवाद.